गजर किर्तनाचा.
श्रीखंड्या चंदन उगळोनी करी, वस्त्र गंगा तीरी धूत असे. श्रीखंड्या चंदन उगळोनी करी. प्रमाण तसं आहे ना, मग चाल सुद्धा तशीच असावी लागते, कारण चंदन उगाळायला वेळ लागतो ना, मग चाल सुद्धा तशी म्हणावी लागते. श्रीखंड्या चंदन उगळोनी करी. गंगा तीरावर जायला वेळ लागतो म्हणून चाल सुद्धा तशीच असावी. वस्त्र गंगा तीरी धूत असे, श्रीखंड्या चंदन करी. नाथांचा अधिकार आहे. या नाथांनी आज शिवजींचं वर्णन करावं. आजच्या अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये शांतिब्रह्म एकनाथ महाराज भगवंताच्या स्वभावाचं वर्णन करतायत. अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये शांतिब्रह्म एकनाथ महाराज भगवंताच्या नामाचा महिमा आपल्याला सांगतायत. अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये शांतिब्रह्म एकनाथ महाराज भगवंताच्या दर्शनाचा महिमा आपल्याला सांगतायत. आणि अभंगाच्या चौथ्या चरणामध्ये शांतिब्रह्म एकनाथ महाराज भगवान शिवजीच्या कार्याचं वर्णन आपल्या समोर ठेवतायत. आपल्याला त्याचा विचार आणि विस्तार करायचा आहे. अभंगामध्ये शांतिब्रह्म एकनाथ महाराज भगवान शिवजीचं फार गोड वर्णन करतायत. स्वभावाचा परिचय देत असताना किंवा शिवजीचा परिचय देत असताना शांतिब्रह्म एकनाथ महाराज असं लिहितायत, ज्या भगवंताच्या दरबारामध्ये आपण उपस्थित आहोत तो भगवान परमात्मा आपल्या जीवनामध्ये कधीही बदल करत नाही. आपलं जीवन दादा सारखं बदलणारं जीवन आहे. सर्वसामान्य जीवाचं जीवन सारखं बदलतंय, भगवंताचं जीवन कधीही बदलत नाही. काळ बदलला की आपलं जीवन बदलतंय, देश बदलला की आपलं जीवन बदलतंय, वस्तू बदलली तरी दादा आपलं जीवन बदलतंय. जो बदलतो त्याला जीव असं म्हणतात आणि जो कधीही बदलत नाही दादा त्याला शिव असं म्हणतात. म्हणून शिवाचं जीवन हे बदलणारं जीवन नाही आहे. आपलं जीवन हे सारखं बदलतंय. देश बदलला की आपल्या राहणीमानामध्ये बदल होतो, काळ बदलला की आपल्या राहणीमानामध्ये बदल होतो, वस्तू बदलली तरी दादा आपल्या राहणीमानामध्ये बदल होतो. आपलं जीवन हे सारखं बदलतंय आणि जो बदलतो त्यालाच माणूस असं म्हणतात, जो कधीही बदलत नाही दादा त्याला देव असं म्हणतात. आपलं जीवन हे सारखं बदलतंय. देश बदलला आपण बदलतो, वस्तू बदलली तरी दादा माणसं बदलतात असं म्हणतात. पहा, मृग नक्षत्रामध्ये मृग नावाचा किडा निघतो, बरोबर आहे? मृग नक्षत्रामध्ये मृग नावाचा किडा निघतो, त्याला आपल्याकडे काय म्हणतात?
मिरुग, मिरुग, मृग नक्षत्रामध्ये एक किडा निघतो, त्याला आपल्याकडे मिरुग म्हणतात. मी असं म्हणेल, मृग नक्षत्रामध्ये निघालेल्या किड्याची बाया पूजा करतात, बरोबर आहे. मग मृग नक्षत्रामध्ये निघालेल्या किड्याची बाया पूजा करतात, तोही एक किडाच आहे ना. मग मृग नक्षत्रामध्ये निघालेल्या किड्याची बाया पूजा करतात आणि डोक्यामध्ये जर किडा निघाला, डोक्यातला किडा माहिती ना, डोक्यामध्ये जर किडा निघाला तर बाया त्याची पूजा करतात. अरे बाप रे बाप, इतकं जोरात मारतायत की जसं काय डुक्कर मारतायत. वस्तू बदलली तरी दादा माणसाचं जीवन बदलतंय. आपलं जीवन हे सारखं बदलणारं जीवन आहे. भगवान शिवजीच्या दरबारामध्ये आपण उपस्थित आहोत. भगवान शिवजीचं जीवन दादा कधीही बदलत नाही. भगवान शिवजीचा स्वभाव सांगत असताना शांती ब्रह्म एकनाथ महाराज सांगतायत, आपलं जीवन जसं सारखं बदलणारं जीवन आहे, भगवंताचं जीवन हे बदलणारं जीवन नाही. आपण आपल्या लग्न प्रसंगामध्ये, शांती ब्रह्म एकनाथ महाराज सांगतायत, आपण आपल्या लग्न प्रसंगामध्ये घोड्यावरती बसतो, बरोबर आहे. आणि शिवजी आपल्या लग्न प्रसंगामध्ये सुद्धा नंदीवरच बसतायत. त्याचं कारण आहे, नंदी हे धर्माचं द्योतक आहे. शिवजी आपल्या नंदीवर बसून आपल्याला असा संकेत देतात की आपल्या जीवनावर प्रसंग कुठलाही येऊ द्या, माणसानं धर्म कधी सोडायचा नसतो. जीवन सफल व्हावं असं वाटत असेल तर माणसानं धर्म कधी सोडायचा नाही. अरे आपला देशाचा किंवा आपल्या प्रत्येक जीवाचा धर्म जर सांगितला तर एकामेकावरती प्रेम करणं हा आपला सगळ्यात मोठा धर्म आहे ना. शिवजी आपल्याला सांगतायत की या मृत्यूलोकामध्ये प्रपंच आणि परमार्थ सफल व्हावा असं वाटत असेल तर एकामेकावरती प्रेम करणं फार महत्त्वाचं आहे. एकामेकावरती प्रेम करणं दादा हा आपला धर्म आहे. आपल्या भारत देशाचा परिचय देत असताना आपण सबंध जगाला असाच परिचय देतो. जहा डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, ओ भारत देश है मेरा. आपल्या भारत देशाचा परिचय आहे. करा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे, करा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे. एकामेकावरती प्रेम करणं दादा हा आपला सर्वात मोठा धर्म आहे. भगवान शिवजी नंदीवरती बसून आपल्याला सांगतायत, जीवनावर प्रसंग कुठलाही आला माणसानं धर्म कधी सोडायचा नाही. धर्म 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 म्हणजे तरी काय? धर्माच्या अनेक व्याख्या भागवतामध्ये आपल्याला पाहता येतील. धारणात धर्म इत्याव धर्मेन विद्रुता प्रजा ही एक धर्माची फार चांगली व्याख्या आहे. आणखी एक धर्माची व्याख्या मी तुम्हाला सांगेल. Recognition on the part of man of some had unseen power has having control of his restilling and entitled to obedience, reverence and worship ही सुद्धा एक धर्माची फार चांगली व्याख्या आहे. कळलं तुम्हाला?
मलाच नाही कळली तर तुम्हाला कुठून कळेल? बरं, या जरी धर्माच्या व्याख्या तुम्हाला कळायला नसल्या तरी सर्वसामान्यांसारखी एकच मी धर्म सांगेल आणि तो धर्म म्हणजे माणसानं माणसाशी माणसासारखं राहावं. हा आपल्या कलियुगातला दादा फार मोठा धर्म आहे. भगवान शिवजी सांगतायत, जीवनावर प्रसंग कुठलाही येऊ द्या, माणसानं धर्म कधी सोडायचा नाही. लग्न प्रसंगामध्ये सुद्धा शिवजी नंदीवरच बसतायत. लग्न प्रसंगामध्ये सुद्धा शिवजी आपल्या अंगाला भस्मच लावतायत, भस्मच लावतायत. आपण आपल्या लग्न प्रसंगामध्ये पावडर लावतो, आपण आपल्या लग्न प्रसंगामध्ये फॅर अँड लवली लावतो. शिवजी आपल्या लग्न प्रसंगामध्ये सुद्धा भस्म लावून आपल्याला सूचना देत आहेत की ज्या प्रपंचामध्ये तुम्ही आज पदार्पण करत आहात तो प्रपंच एक ना एक दिवस तुम्हाला भस्म करणार आहे. म्हणून तुम्हाला भस्माची सवय सुद्धा असली पाहिजे. पावडर लावण्यापेक्षा माणसानं अंगाला भस्म लावलं पाहिजे. बरोबर आहे? बरोबर आहे. त्याचं कारण आहे, एक ना एक दिवस दादा आपण ज्या प्रपंचामध्ये जीवन जगता आहात तो प्रपंच आपल्याला कधी ना कधी भस्म करणारच आहे. ज्याचा ज्याचा जन्म आहे त्याला एक ना एक दिवस भस्म व्हायचंच आहे ना. आएगा सो जाएगा, राजा रंक फकीर रे, कोई सिंहासन चढ़ चला तो कोई बंधा जंजीर. देह हे काळाचे धन कुबेराचे, देह हे काळाचे धन कुबेराचे, देह हे काळाचे धन कुबेराचे,
देह हे काळाचे धन कुबेराचे, देह हे काळाचे धन कुबेराचे, देह हे काळाचे धन कुबेराचे, देह हे काळाचे धन कुबेराचे.
येथे मनुष्याचे काय आहे, येथे मनुष्याचे काय आहे,
येथे मनुष्याचे काय आहे, येथे मनुष्याचे काय आहे,
येथे मनुष्याचे काय आहे, येथे मनुष्याचे काय आहे,
येथे मनुष्याचे काय आहे, येथे मनुष्याचे काय आहे, देह हे काळाचे धन कुबेराचे, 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 धन कुबेराचे,
देह हे काळाचे धन कुबेराचे, कुबेराचे देह हे काळाचे धन कुबेराचे, देह हे काळाचे धन कुबेराचे. शिवजी आपल्या अंगाला भस्म लावून आपल्याला सूचना देण्याचा प्रयत्न करतायत की ज्या प्रपंचामध्ये आपण चांगलं जीवन जगत आहात तो प्रपंच एक ना एक दिवस आपल्याला भस्म करणार आहे. प्रत्येक ज्याचा ज्याचा जन्म झालेला आहे त्याचा मृत्यू या मृत्यूलोकामध्ये ठरलेला आहे. ज्या दिवशी दादा भगवंताचा निरोप येईल त्या दिवशी प्रापंचिक कार्य थांबून जर प्रत्येकाला जावंच लागत असेल तर प्रापंचिक जीवन जगत असताना माणसाने कधीतरी भस्माची सुद्धा आठवण ठेवली पाहिजे. प्रत्येकाला भस्माची आठवण रोज असावी. त्याचं कारण भगवंताचा निरोप आल्यानंतर प्रत्येकाला जावं लागणार आहे. मग मला सांगू द्या, भगवंताचा निरोप आल्यानंतर जर प्रत्येकाला जावंच लागणार असेल तर भगवंताचा निरोप येण्याच्या अगोदर प्रत्येकानं जाण्याची तयारी करून ठेवणं खूप महत्त्वाचे आहे. कळतंय का तुम्हाला कीर्तन? निरोप आल्यानंतर जर जावं लागत असेल तर निरोप येण्याच्या अगोदर प्रत्येकानं जाण्याची तयारी करून ठेवावी. परंतु माणसं दादा नेमकं उलट करतात. ज्याच्या तारखा निश्चित असतात त्याची माणसं तयारी करतात, ज्याची तारीख अनिश्चित आहे त्याची तर कुणीच तयारी करत नाही. गावामध्ये सप्ताहाची तारीख निश्चित असते, माणसं सप्ताहाची तयारी मोठ्या जोमानं करतात. यात्रेला जाण्याची तारीख माणसाची निश्चित असते, यात्रेला जाण्याची सुद्धा माणसं तयारी मोठ्या जोमानं करतात. परंतु ज्या अंतयात्रेची तारीख माणसाची निश्चित नाही, कधी भगवंताचा निरोप येईल, कधी या शरीराला भस्म व्हावं लागेल हे सांगता येणार नाही. दादा त्याची तर कुणी तयारी करून ठेवत नाही. खरं तर त्याचीच तयारी करून ठेवणं खूप महत्त्वाची आहे. जाण्याची तयारी करून ठेवावी, जीवनामध्ये भस्माची आठवण ठेवावी. त्याचं आठवण ठेवावी म्हणजे नेमकं काय करावं, जाण्याची तयारी करून ठेवायची म्हणजे नेमकं काय करायचे. रे मन मूरख कब तक जग में जीवन व्यर्थ गवाएगा, राम नाम नहीं गावेगा तो अंत समय पछतावेगा.
राजा राम राम राम, सीता राम राम राम, राजा राम राम राम, सीता राम राम राम. जाण्याची तयारी करून ठेवावी. म्हणजे आपल्या क्षणा आपल्या जीवनामध्ये येणारा प्रत्येक क्षण भगवंताच्या नामचिंतनामध्ये घालवावा. भगवंताने जर वाचा दिली असेल अखंड रामप्रभूचं भजन करावं. कारण ज्या सावळेश्वराच्या दरबारामध्ये आपण महाशिवरात्र करत आहोत त्या भगवंताने सुद्धा कुणाचं भजन केलं असेल तर ते रामाचंच केलं ना. भजन करी महादेव, हो भजन करी महादेव,
भजन करी महादेव, भजन करी
राम पूजे सदाशिव सदाशिव, राम पूजे सदाशिव, हो भजन करी महादेव, हो भजन करी महादेव.
हो राम
पूजे सदाशिव
राम पूजे सदाशिव रे भजन करी महादेव,
राम पूजे सदाशिव, हो भजन करी महादेव. जोपर्यंत आपल्या शरीरामध्ये प्राण आहे तोपर्यंत अखंड भगवंताचं भजन या वाणीनं करत राहावं. अखंड आपल्या जीवनामध्ये आपल्याला भस्माची आठवण असावी. शिवजी आपल्या लग्न प्रसंगामध्ये सुद्धा आपल्या अंगाला भस्मच लावतायत. शिवजी आपल्या लग्न प्रसंगामध्ये सुद्धा नंदीवरच बसतायत. त्याचं कारण शिवजी म्हणतात जीवनावर प्रसंग कुठलाही येऊ द्या, माणसानं आपला स्वभाव कधीही बदलायचा नाही. अर्थात शांतिब्रह्म एकनाथ महाराज सांगतायत, शिवजी आपल्याला दिसायला भोळे जरी दिसत असले तरी जीवनामध्ये जे चतुरातले भोळे आहेत. अर्थात या मृत्यूलोकामध्ये भगवान शिवजीची आराधना प्रेमयुक्त अंतःकरणाने जर करत असाल तर या कलियुगामध्ये प्रत्यक्ष तो देव आपल्याला दर्शन देत राहतो. म्हणून या कलियुगामध्ये प्रत्यक्ष भगवंताची आपल्याला प्राप्ती व्हावी असं वाटत असेल तर महाशिवरात्रीच्या दिवशी अखंड जर आपण त्या भगवंताचं नामचिंतन करत असाल तर त्याचा स्वभाव सांगत असताना महाराज सांगतायत, या मृत्यूलोकामध्ये तो भगवान परमात्मा प्रत्यक्ष आपल्याला दर्शन देऊ शकतो. कारण ज्याच्या आपण दरबारामध्ये उपस्थित आहोत, थोडी जरी अंतःकरणापासून आपली भक्ती असेल तर तो भगवान परमात्मा आपल्याला दर्शन देतो. त्याचं कारण त्याचा